Maharashtra 99 News पुन्हा आपले स्वागत. बालाजी मंदिर महेशमाळ वार्षिक महोत्सव 2024, श्री छत्रपती संभाजीनगर महेशमाळ.
धनंजय लक्ष्मीकांत नाईक गुरुजी.
किती वर्ष झाले आपण सेवेकरी आहात मंदिरात?
मी आता इथे जवळजवळ 12 वर्ष झाले.
आता हा जो महोत्सव साजरा होतोय याची थोडक्यात माहिती सांगा.
आपल्या हा मंदिराचा हा वर्धापन दिन आहे, याला वार्षिक उत्सव असं आपण म्हणतो. आपल्याकडे दरवर्षी असे उत्सव होत असतात आणि या उत्सवाचा आता आपल्या मंदिराला 27 वर्ष पूर्ण झाले. तर त्या निमित्तानं आपण इथे विष्णूचा याग केलेला आहे. बालाजी पालखी असते आपल्याकडे आणि इथे अन्नदान सेवा असते आपल्याकडे.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे आता एक वार्षिक महोत्सव साजरा होतोय.
हो, आणि जे काही भक्त आपल्याकडे सेवेकरी आहेत ते आपल्याकडे येत असतात आणि सेवेचा लाभ घेत असतात.
पण आता पुजारी वगैरे
माझ्यासोबत माझे सगळे सहकारी आहेत. नागेश कुलकर्णी गुरुजी आहे, विशाल जोशी गुरुजी आहेत, विशाल पाटेगावकर गुरुजी आहेत, त्यानंतर आमचे धनंजय भाले गुरुजी आहेत आणि श्रेयस गुरुजी आहेत. इथे आपल्याकडे त्रिकाल आरती असते, सकाळ, दुपार आणि संध्याकाळमध्ये. प्रातः सकाळी 9 वाजता आरती असते आपली, दुपारी 12 ते 12:15 मध्ये आणि सायंकाळी 6 ते 6:30 मध्ये आरती असते. आणि मुख्य मूर्तीचा दर शुक्रवारी महाअभिषेक पूजा असते आपल्याकडे.
भाविकांनी या गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे.
हो, तर प्रत्येकांना आम्ही सांगू इच्छितो की आपण सेवेचा लाभ आणि अशीच बालाजी सेवा सगळ्यांना घडत राहो. आम्ही चरणी करतो.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव कल्पना लक्ष्मीकांत पोदार आहे.
बरं, किती वर्ष झाले मंदिरात येत असता आपण?
मला 4 वर्ष झाले.
बरं, मंदिराबद्दल अनुभव सांगा थोडासा. म्हणजे तुम्ही मंदिराशी जुळलेले आहे, 27 वर्ष आज हा कार्यक्रम होतोय.
मला मंदिरात आल्यानंतर खूप आनंद वाटतो. खूप सेवेसाठी मी
ओके, म्हणजे मंदिराचे सेवेकरी आहात का आपण? बरं, म्हणजे आपण संभाजीनगरहून इथे येतात सेवेसाठी.
संभाजीनगरहून आठवड्याला एक दिवस येतो.
दर आठवड्याला येत असता आपण सेवेकरासाठी. म्हणजे हे भक्तगण आपल्यासोबत जोडलेले आहेत. पुन्हा आपलं नाव सांगून द्या इकडं.
कल्पना लक्ष्मीकांत पोदार.
संभाजीनगर.
संभाजीनगर.